मित्रांनो, मागचा व्ह्यू बघितला का? काय अप्रतिम व्ह्यू आहे. म्हणजे पुण्यापासून फक्त तासाभराच्या अंतरावरती. गावाचं नाव पण इतकं सुंदर आहे ना, राजघर. म्हणजे भोर कापूरहोळ, कापूरहोळ म्हणजे आपला हायवेपासून, मुंबई बँगलोर हायवेपासून साधारणतः एक तीस किलोमीटर अंतरावरती आणि भोरपासून पंधरा किलोमीटर हा भाटघर धरणाचा बॅकवॉटर आहे. काय व्ह्यू आहे जबरदस्त. आणि ह्या पाण्याला लागून आपल्याकडे प्लॉट विकायला आलेले आहेत. एकवीस प्लॉट आहेत, अकरा अकरा गुंठ्याचे. समोरच्या बाजूला तुम्हाला जेसीबी दिसतोय का बॅक साईडला? तर तो आपला तिथून प्लॉट सुरू झाला रोडपासून, तर हा डायरेक्ट प्लॉट आपला आला ह्या पाण्यापर्यंत. तर इथपर्यंत आपला साडेपाच एकरचा प्रोजेक्ट आहे मित्रांनो. जबरदस्त व्ह्यू आहे. प्रत्येक प्लॉटला हा समोरचा दिसणारा व्ह्यू, त्या नजारा आहे ना. अकरा गुंठे प्लॉट, ते देखील सर्व ॲम्युनिटीज, म्हणजे रस्ता, लाईट, पाणी, मार्किंगचे पोल, सिमेंटचे रस्ते, या सर्व गोष्टी देणारे फक्त पंचवीस लाखामध्ये. पुण्यापासून तासाभराच्या अंतरावरती आहे. आणि मित्रांनो, इतका सुंदर डेव्हलप प्रोजेक्ट आहे. म्हणजे आता बुकिंग चालू आहे. बरं, ही ऑफर जी आपली आहे ही प्री लॉन्चमध्ये ऑफर आहे. आजूबाजूला सर्व प्रोजेक्ट झालेले आहेत, सोल्ड आउट झालेले आहेत, डेव्हलप झालेले आहेत. आणि मित्रांनो, पुण्याच्या जवळ इतकं सुंदर प्रॉपर्टी एक तरी घेऊन ठेवा तुमच्यासाठी फार्म हाऊस म्हणून. असा सुंदर व्ह्यू असलेली प्रॉपर्टी फक्त पंचवीस लाखात आपण देतोय. पुण्यापासून अगदी जवळ असलेली राजघर या गावामध्ये. फोन करा, नंबर खाली दिलेला आहे. विथ ऑल ॲम्युनिटीज, म्हणजे बेसिक ज्या ॲम्युनिटीज आहे आपण सर्व देणार आहोत. ही ऑफर आहे फक्त दिवाळी निमित्त, तर फक्त ही ऑफर आहे. प्लॉट फक्त एकवीस आहे, पुण्यापासून तासाभराच्या अंतरावरती. ताबडतोब फोन करा, कारण तुमचा प्लॉट राहील का नाही गॅरंटी नाही. त्यामुळे ताबडतोब फोन करा आणि एक तरी प्लॉट घेऊन ठेवा असा लाईफ एन्जॉय करण्यासाठी भविष्यात, आत्ता इमिजिएट. काय <laughs> बाय.